मुंबईतले उद्योजक sushil kedia यांनी raj thackerayना खुलं आव्हान दिलंय. काय म्हणालेत केडिया, आपण पाहूयात 60 सेकंदात बातमी.
मराठी आणि अमराठीचा वाद तीव्र होत चाललाय. मराठी हिंदी भाषेच्या वादात आता मुंबईतील गुजराती उद्योजक sushil kedia यांनी उडी घेतली आहे. raj thackerayना टॅग करून मराठी बोलणार नाही, काय करायचंय ते करा असं खुलं आव्हान दिलंय. त्यामुळे मोठा वाद पेटलाय. केडिया यांनी काय म्हटलंय ते पाहूया. raj thackeray लक्षात ठेवा, मुंबईत 30 वर्ष राहूनही मला मराठी नीट येत नाही आणि तुमच्या वाईट वागणुकीमुळे मी प्रतिज्ञा घेतो की मी मराठी शिकणार नाही, काय करायचं बोल. या पोस्टमुळे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे. केडिया विरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
मुद्दामून ह्या उद्याचा जो मेळावा आहे त्या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर काहीतरी व्हायलन्स तयार होऊ द्यायचा किंवा सामाजिक परिस्थिती बिघडवायची असा तो शासनाचा हेतू आहे आणि तो हेतू काय आम्ही सफल होऊ देणार नाही. त्या केडियाचा काय समाचार घ्यायचा तो आम्ही नंतर घेऊ.
त्यामुळे sushil kedia यांनी पोलीस आयुक्त, मुख्यमंत्री आणि अमित शहांना टॅग करून संरक्षण देण्याची विनंती केली आहे.
तर केडिया यांनी raj thackeray यांना दिलेल्या आव्हानानंतर राजकारण हे चांगलंच तापलंय. यावर नेते मंडळींनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
महाराष्ट्रात राहून मी मराठी शिकणार नाही ही जी मस्ती वाढलेली आहे ती एकनाथ शिंदे, अमित शहा यांच्या राजकारणामुळे. आज जे जय गुजरातचा नारा दिला त्याच्यामुळे ज्या केडियासारख्या लोकांना बळ मिळतं.
तुम्हाला जर बोलता येत नसेल तर तुम्ही त्याच्यावर जर भाष्य करणार असाल तर निश्चितपणानं तुमच्या तोंडाला सुद्धा लखवा येईल, एवढी अद्दल महाराष्ट्रातला मराठी माणूस घडवू शकतो.
ते जाऊ द्या, असे फालतू केडिया फेडिया टेडिया येतील, ते बोलून इथलं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतील. निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रातलं वातावरण खराब करून भाषावार, प्रांतवार, जातीवार, धर्मावर इथे विद्वेष वाढावा, इथे भेगा पडाव्यात एकीला, हा प्रयत्न सरकारचा, सरकारच प्रयत्न करतंय.
तर दुसरीकडे पुण्यामध्ये कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय गुजरातचा नारा दिलाय. पाहूयात नेमकं काय घडलंय 60 सेकंदात बातमी.
एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे, मात्र पुण्यातल्या कार्यक्रमात गुणगान गातायत गुजरातचे. हिंदी सक्ती विरोधात चकार शब्द न काढणाऱ्या एकनाथ शिंदेंचं अमित शहांसमोर मात्र गुजरात प्रेम चांगलंच उफाळून आलं.
आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके नाम से हर शख्स आदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
राज्य सरकारच्या हिंदी सक्तीला अजित पवारांनी उघडपणे विरोध केला. एकनाथ शिंदे मात्र अखेरपर्यंत हिंदी सक्तीचं समर्थन करत राहिले. मात्र आता फक्त हिंदीचं समर्थनच नाही तर अमित शहांचं कौतुक करताना शिंदेंना आपण मुंबईसह महाराष्ट्राला विरोध करणाऱ्या गुजरातचाच नारा देत असल्याचंही भान राहिलं नाही.
त्यामुळे मराठी भाषेच्या अस्मितेचा वाद टोकदार झालेला असताना शिंदेंचं गुजरात प्रेम त्यांच्या अंगलट येणार हे मात्र निश्चित.
तर एकनाथ शिंदेंच्या विधानानंतर विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. काय म्हणालेत विरोधक आपण पाहूयात.
महाराष्ट्रात आहोत आणि ते पण पुण्यासारख्या पुण्यनगरीत, जिथे मराठी मराठी हे म्हणजे संस्कृतीचं माहेर घर असं म्हणतात पुण्याला. काय करतोय आपण? काय कुठल्या दिशेला चाललो आहोत आपण? कुठल्या दिशेला? आता मला <laughs> म्हणजे हे जोक म्हणून घ्या, ह्युमर म्हणून घ्या, शिंदे साहेब भेटल्यावरती आता काय म्हणायचं? कसे आहात शिंदे साहेब, केम छो शिंदे साहेब, सारू छे ने?
देशाचे गृहमंत्री यांच्या समोर लाचार कसे झाले ते पण त्यांनी दाखवलं. मुळात जय हिंद म्हणणं हे आपल्या देशावरचं प्रेम, जय महाराष्ट्र म्हणणं हे आपल्या महाराष्ट्रावरचं प्रेम, पण जय गुजरात म्हणजे हिंदी बरोबर आता गुजराती शिकणं पण बंधनकारक होईल याची सुरुवात करून देतायत का?
वास्तविकता जी आहे या सरकारची ती याच्यातून स्पष्ट झालेली आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या भूमीवर जो कोणी येत असेल, नुसतं महाराष्ट्राचाच नाही तर प्रधानमंत्री पण आले तरी त्यांनी या ठिकाणी येऊन जय महाराष्ट्रच म्हणला पाहिजे. महाराष्ट्राच्या भूमीवर या पद्धतीने राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जय गुजरात म्हणणं याचा आम्ही निषेध करतो.
दरम्यान भाजप आमदार नरेंद्र मेहता यांनी मराठी द्वेष्टा व्यापाऱ्यांची पाठराखण केली आहे. मीरा रोडमध्ये मराठी बोललं नाही म्हणून मारहाण केली तर खपवून घेणार नाही असं म्हणत नरेंद्र मेहतांनी थेट मनसेला इशारा दिला. त्यावर संदीप देशपांडे हे आक्रमक झालेत.
मराठी भाषेचा सुद्धा अभिमान आहे, महाराष्ट्राचा सुद्धा अभिमान आहे. अशा चुकीच्या गोष्टीला आम्ही पाठिंबा देत नाही. मी परत सांगतो, मारहाण करत असेल तर त्याला अशा प्रकारचा त्यांच्या बाजूने मला उभं राहणं, तेही माझे मतदार आहेत. ते कुठल्या समाज आहे, कुठल्या जातीपेक्षा ते मतदार आहे, या राज्याचे रहिवासी आहेत, त्या शहराचे रहिवासी आहे. त्यांनी चूक केली असेल तर तक्रार करा ना, पोलीस आहे, कोर्ट आहे, इतर माध्यम आहे, पण तुम्ही जाऊन डायरेक्ट मारहाण करणार त्याला कोणी खपवून घेणार नाही.
मीरा भाईंदरचा वाद पेटवण्यासाठी भाजप जोरदार प्रयत्न करते असं वाटतंय का?
नाही काही सुरेश आणि नरेश ज्यांना श म्हणता येत नाही ते लोक प्रयत्न करतायत. माझं या नरेश, परेश, सुरेश यांना सगळ्यांना सांगणं आहे, आपल्या चड्डीत राहायचं.
तर मनसे कार्यकर्त्यांनी मीरा भाईंदरमध्ये मराठी न बोलणाऱ्या दुकानदाराला केलेल्या मारहाणीची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील घेतली आहे. गुंडशाही खपवून घेतली जाणार नाही असा इशारा त्यांनी दिला. मराठीचा आग्रह चुकीचा नाही, मात्र मारहाण खपवून घेतली जाणार नाही असं मुख्यमंत्री म्हणाले.
एखाद्या व्यावसायिकाला मराठी येत नाही म्हणून मारहाण करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. उद्या आपले अनेक मराठी भाषिक लोक वेगवेगळ्या राज्यामध्ये व्यवसाय करतात, त्यातल्या अनेकांना तिथली भाषा येत नाही, म्हणून त्यांच्याशी पण अशीच वागणूक होईल का? भारतामध्ये अशा प्रकारची वागणूक आणि गुंडशाही ही योग्य नाही आहे आणि म्हणून अशा प्रकारची गुंडशाही जर केली तर त्याच्यावर योग्य कारवाई ही केलीच जाईल.
मराठी भाषेवरून ठाकरेंना शह देण्यासाठी भाजपनं हिंदुत्वाचं कार्ड पुढे केलंय. तर महिला पोलिसांवर अत्याचार करणाऱ्या रजा अकादमी विरोधात एकटी मनसेच रस्त्यावर उतरली होती.
मारा ही गया है ना, एक हिंदू को मारा गया है ना, एक हिंदू को मारा गया है, तो मुझे बोलना है कि इतनी हिम्मत जाके नल बाजार और मोहम्मद अली रोड में दिखाओ ना. वो जो दाढ़ी वाली और गोल टोपी वाले क्या मराठी में बात करते क्या? शुद्ध मराठी में बात करते क्या? उधर जाने की, उनको कान के नीचे बजाने की हिम्मत नहीं है.
माझा नितेश राणेंना प्रश्न आहे, ज्यावेळेला रजा अकादमीचा मोर्चा निघालेला, हा आमच्या पोलीस माता भगिनींवर हात उचललेला मुसलमानांनी, त्यावेळेला त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्याची हिंमत दाखवणारा महाराष्ट्रातला एकमेव पक्ष होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना. सगळे भाजपवाले शेपट्या घालून बसलेले त्यावेळेला. मनसेने मोर्चा काढला, मनसे भिडले त्यांना. काट्या चालवणाऱ्यांनी आम्हाला तलवारी कशा चालवायच्या ते शिकवू नये.
आणि आता बातमी आहे कारवाई संदर्भातली. हिंदी सक्तीच्या जीआरची होळी केल्याप्रकरणी 250 ते 300 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. रविवारी मुंबई मराठी पत्रकार संघात जीआरची होळी करण्यात आल्याचं आपण पाहिलं होतं आणि या प्रकरणी शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समितीचे डॉक्टर दीपक पवारांसह 300 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. तर ठाकरेंच्या उद्याच्या विजयी मेळाव्याचं नवं टीझर प्रसिद्ध झालंय. पाहूयात 60 सेकंदात बातमी.
विजय मेळाव्यासाठी ठाकरे बंधूंचा आणखीन एक टीझर प्रसिद्ध करण्यात आलाय. या टीझरमध्ये प्रबोधन ठाकरेंपासून बाळासाहेब ठाकरे आणि दोन्ही ठाकरेंचा उल्लेख करण्यात आलाय. हिंदी सक्तीविरोधात ठाकरे बंधूच लढले असंही ठळकपणे मांडण्यात आलंय. त्यामुळे या टीझरची मोठी चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंनी मराठी माणसांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय.
कोणालाही निमंत्रण वगैरे असं काही अधिकृतरित्या जात नाहीये. जे कोणी महाराष्ट्र प्रेमी आहेत, जे कोणी मराठी प्रेमी आहेत, कुठच्याही पक्षात असतील त्यांनी तिथे यावं, कारण हा मोठा विजय होता आपल्या एकतेचा. जी हिंदी सक्ती असेल किंवा तिसऱ्या भाषेची सक्ती लहान मुलांवर किंवा पहिलीतल्या मुलांवर लादणार होते, त्याच्या विरोधात आपण आपली शक्ती दाखवली आणि तो विजय, तो जल्लोष आपण उद्या साजरा करणार आहोत. निमंत्रण आमंत्रण पत्रिकेची वाट पाहू नका.
आवाज महाराष्ट्राचा, आवाज मराठी माणसाचा आणि आवाज ठाकरेंचा असा संदेश देणारा हे टीजर म्हणजे पुढच्या राजकारणाचे आणि युतीचे संकेत देणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे.
तर तब्बल 2 दशकांनंतर उद्या ठाकरे बंधू एकाच मंचावर एकत्र येणार आहेत. त्यासाठी वरळी डोममध्ये जोरदार तयारी सुरू आहे. या संदर्भात मनसे आणि ठाकरे सेनेच्या नेत्यांनी डोममध्ये जाऊन पाहणी केली आहे. हा दिवस ऐतिहासिक ठरणार असल्याचा विश्वास ठाकरे सेनेनं व्यक्त केला.
मी असं म्हणतो की ऐतिहासिक कार्यक्रम आहे. खूप दिवसांनी एक भाषा म्हणून, एक संस्कृती म्हणून मराठी भाषेला विजयाचा दिवस पाहता आला, तो मराठी माणसाच्या एकजुटीमुळे.
जोरात तयारी चालू आहे. आम्ही कालच वरळी डोमला पण जाऊन आलो, पोलिसांशी पण आमची चर्चा झाली, कुठने एंट्री असणार, कुठने एक्झिट असणार, कुठे स्क्रीन लावायची, या सगळ्या गोष्टी आता जवळजवळ त्याची निश्चिती व्हायला आलेली आहे. आज आम्ही संध्याकाळी आमचे नेते सन्माननीय बाळा नांदगावकर, त्यांच्याकडनं अनिल परब साहेब, असे सगळे नेते एकत्र बसून त्याच्यावर.
तर उद्या वरळीमध्ये होणाऱ्या ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यात उपस्थित राहण्याबाबत मवियामध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. मवियातील प्रमुख पक्ष असलेल्या काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी हजर राहणार नसल्याचं म्हटलंय. तर ज्येष्ठ नेते नाना पटोले यांनी मात्र काँग्रेसची लोक जाणार असल्याचं म्हटलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, जयंत पाटीलही हजर राहणार नाहीयेत. मात्र दुसरा कोणी नेता जाणार का याबाबत भूमिका स्पष्ट नाहीये. मात्र जेही येतील त्यांचं मराठीच्या विजयामध्ये योगदान असेल अशी प्रतिक्रिया ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी दिली आहे.
जे येतील त्या सगळ्यांचं स्वागत होईल. मग काँग्रेसचे नेते असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील, डाव्या पक्षांचे लोक असतील, कृती समितीचे लोक असतील, प्रत्येकाचं आम्ही सन्मानानं स्वागत करू आणि या लढाईमध्ये त्या प्रत्येकाचं योगदान आहे हे आम्ही मान्य करू.
raj thackeray और उद्धव ठाकरे कल एक साथ विजय रैली करने वाले हैं, क्या कांग्रेस उसमें पार्टिसिपेट करेगी?
रहेंगे रहेंगे हमारे लोग भी.
तर उद्याच्या ठाकरेंच्या विजयी मेळाव्याच्या निमित्ताने महाराष्ट्रात मराठी मराठीसाठी ठाकरेच असा मजकूर असणारे बॅनर्स मुंबईमध्ये झळकतायत. वरळी आणि गिरगाव परिसरामध्ये असेच बॅनर्स मोठ्या संख्येनं लावण्यात आलेत. त्यामुळे हे बॅनर्स लक्ष वेधून घेत आहेत. यामुळे ठाकरे सेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा उत्साह पाहायला मिळतोय.
मुंबईमध्ये गेले अनेक काळ आहे ना परप्रांतीयांची, परप्रांतीय बिल्डरांची, परप्रांतीय व्यावसायिकांची आहे ना माज खूप वाढलेला आहे. तो माज आम्ही सामान्य मराठी माणूस हा सहज काढू शकतो, पण एक आदेशाची गरज असते, एक म्हणजे आशीर्वादाची गरज असते की हे करायचं आपल्याला. जसे माननीय बाळासाहेब द्यायचे मराठी माणसांवरती अन्याय झाल्यावरती, तो अनेक काळाचा असा थोडासा लूज झाल्यासारखा वाटत होता. तो आता ती आम्हाला 5 जुलैला ती आम्हाला आतुरता लागली आहे की कधी आम्हाला आदेश येतील. जसं तुम्ही त्या बॅनरवरती बघितलं की आदेशाची वाट.
उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंचा एवढा छळ केला की ते देश सोडून जाणार होते असा दावा शिंदे गटाचे नेते रामदास कदमांनी केला. तर शिंदे गटाचं अस्तित्वच संपणार असल्यानं त्यांच्या पोटात गोळा उठल्याचा टोला राऊतांनी लगावलाय.
बाबत काय बोलायचं नाही मला, राज ठाकरेंच्या बाबत काय बोलायचं नाही. फक्त राजसाहेबांनी एवढं सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रासाठी निर्णय घेतोय, महाराष्ट्रासाठी उद्धव ठाकरेंना घेऊन, ज्या उद्धव ठाकरेंनी तुम्हाला उद्ध्वस्त करण्याचा शेवट पण प्रयत्न केला, अगदी शेवटी राजसाहेब आठवा ते दिवस, तुम्ही कंटाळून हा देश सोडायला निघाला होतात, आम्ही तुम्हाला थांबवलं.
जे शिवसेनेतले आमचे जुने सहकारी आहेत पूर्वीचे, जे सोडून गेले, त्यांच्या पोटामध्ये भीतीचा गोळा उठलेला आहे आणि त्या भयातून ही अशी वक्तव्य वैफल्य निराशेतून येत आहेत. हे जे मिंदे गटाचे लोक आहेत की त्यांचं राजकीय भविष्यच खतम होतं याच्यामुळे, आणि या भीतीपोटी त्यांना या सगळ्या अशा कल्पना सुचत आहेत.
दरम्यान हिंदी सक्तीचा GR रद्द केल्यामुळे ठाकरे बंधूंचा उद्या विजयी मेळावा होतोय आणि या मेळाव्याची आता निमंत्रण पत्रिका समोर आली आहे. निमंत्रक म्हणून राज आणि उद्धव ठाकरेंचंच नाव आहे. कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचाच अजेंडा असं या पत्रिकेवर लिहिण्यात आलंय. तर आपण या पत्रिकेच्या माध्यमातून पाहू शकतो, या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, उद्या विजयी मेळावा हा ठाकरे बंधूंकडून साजरा करण्यात आलेला आहे आणि या मेळाव्याची निमंत्रण पत्रिका समोर आली आहे. निमंत्रक म्हणून राज आणि उद्धव ठाकरे यांचंच नाव फक्त या पत्रिकेवर लिहिण्यात आलंय. पाकिस्तानचा हॉकी संघ आशिया कप आणि ज्युनियर हॉकी वर्ल्ड कप खेळण्यासाठी भारतामध्ये येणार आहे. यासाठी क्रीडा मंत्रालयासह गृह आणि परराष्ट्र मंत्रालयानं हिरवा कंदील दिला. पाकिस्तानच्या संघाला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होणाऱ्या ज्युनियर वर्ल्ड कपमध्येही खेळण्याची परवानगी दिली आहे.
देशामध्ये हॉकीचा एशिया कप होत आहे आणि आपल्या देशाच्या स्पोर्ट्स मिनिस्ट्रीनी पाकिस्तानला खेळण्यासाठी NOC दिलेली आहे. कदाचित BCCIला पहिलंच काही बोलता येत नाही, ICCला काही बोलता येत नाही, म्हणून भारत विरुद्ध पाक हा सामना हॉकीमध्ये होऊ द्यायचा, आपल्या देशात होऊ द्यायचा. लोकांची भूमिका काय आहे, लोकांची भावना काय आहे, किती तीव्र हे पाहून मग क्रिकेटकडे वळायचं. भाजपने आणि केंद्र सरकारने देशाला उत्तर देणं गरजेचं आहे की खरोखर आपल्या देशामध्ये होणारा एशिया कप आणि मग UAE मध्ये होणारा एशिया कप, पहिलं हॉकीसाठी आणि मग क्रिकेटसाठी, इथे तुम्ही पाकड्यांबरोबर खेळणार आहात की नाही हे स्पष्ट उत्तर आम्हाला केंद्र सरकारकडून हवंय.
आणि आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची, लाडकीचे लाड पुरवणं आता सरकारला परवडत नाहीये आणि त्यामुळेच लाडकींना कर्ज मिळणार नाहीये. पाहूयात 60 सेकंदात बातमी.
काही दिवसांपूर्वीच अर्थमंत्री अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना 40,000 रुपयांपर्यंत बँक कर्ज देण्याची घोषणा केली होती. मात्र लाडकींसाठी कर्जाची अशी कोणतीही योजना नाही अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. दरम्यान ही योजना नेमकी काय होती सविस्तर पाहूया.
जिल्हा बँकेकडनं लाडकीला कर्ज देण्याची अजित पवारांची घोषणा होती. व्यवसायासाठी एक रकमी 40,000 रुपये दिले जाणार होते. कर्जाचे हप्ते 1500 रुपयांमधून कापून घेणार होते. लाडकीला स्वावलंबी बनवण्यासाठी ही कर्जाची योजना आणली होती. महायुती सरकारने 2025-26 साठी 36,000 कोटींची तरतूद केली आहे. मात्र लाडकीमुळे इतर विभागाच्या विकास कामांना कात्री लावली जात असल्याचा आरोप थेट सत्ताधारी मंत्र्यांनीच केला होता. अशातच तिजोरी रिकामी असतानाही अर्थमंत्र्यांनी लाडकीला केलेल्या कर्जाची घोषणा त्यांच्या सहकारी मंत्र्यांनीच फोल ठरवली आहे. आता लाडकीचे लाड सरकारलाही परवडत नाहीयेत, हेच यातून स्पष्ट झालंय.
तर या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी पुन्हा वळवण्यात आलाय. जून महिन्याचा हप्ता देण्यासाठी सामाजिक न्याय विभागाकडून 410 कोटी वर्ग करण्यात आले. लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी सरकारची तारेवरची कसरत सुरू आहे, हे पुन्हा एकदा समोर आलंय. यावरून आता शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे.
माझ्या खात्यामध्ये दर महिन्याला 410 कोटीचा निधी हा वर्ग केला जातो आणि आता हा एकंदरीत प्रोसेसचा भाग म्हणून दर महिन्याला मला त्या फाईल सँक्शन करावं लागते आणि तो लाडक्या बहिणीकडे वर्ग केला जातो. याबद्दलची कल्पना मलाही आहे आणि मी ते उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगितलेली आहे. नाही, आता त्या संदर्भामध्ये मला इतर माध्यमातून अजितदादांनी पैसे देण्याचं कबूल केलेलं आहे, म्हणून मी त्याच्यावर आता वाद न घालता दर महिन्याला 410 कोटीचा निधी हा लाडक्या बहिणीसाठी देत असतो.
आणि आता जालन्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्यामुळे तिच्या वडिलांना अमानुष मारहाण करण्यात आली आहे. जालना शहराजवळील यमुना रेसिडेन्सी मधली ही घटना आहे. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये मारहाण आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला, तर 2 आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे.
यमुना रेसिडेन्सी या परिसरात शेजारी शेजारी राहतात. त्यांचं बऱ्याच दिवसापासून असं किरकोळ वाद चालू होता. काल काहीतरी मुलीला छेडछाड केल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद विकोपाला गेला आणि मारामारी झाली. तर ते फिर्यादी हे गणेश पट्टे यांना चांगलाच मार लागलेला आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून कलम 309 BN 109 BNS आणि ॲट्रॉसिटी राईटच्या कलमानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. 2 आरोपी अटक केले आहेत.
साईबाबा आणि साई संस्थांची बदनामी केल्यास आता थेट फौजदारी गुन्हा दाखल होणार आहे. संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षनाथ गाडीलकर यांनी याबाबत इशारा दिलाय. साई संस्थानने हज यात्रेसाठी 35 कोटींची देणगी दिली अशी अफवा सोशल मीडियावर पसरवली जात होती. मात्र साई संस्थानने असा कोणताही निधी दिलेला नाही असं स्पष्टीकरण दिलंय.
श्री साईबाबांची त्याचप्रमाणे साईबाबा संस्थांची बदनामी करण्याच्या संदर्भाने श्री अजय गौतम आणि गौतम खट्टर यांनी बाबांच्या विषयी अत्यंत आक्षेपार्ह आणि बदनामीकारक टिप्पणी केलेली होती. श्री साईबाबांच्या विषयी कोणी यापुढील कालावधीमध्ये कोणी अवमानकारक टिप्पणी केली तर त्यांच्या विरुद्ध जे श्री साईबाबा संस्थांच्या वतीने जे आहे तो खटला दाखल केला जाईल. प्रसंगी त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हेसुद्धा दाखल केले जातील.
आणि आता एक धक्कादायक बातमी समोर येते पुण्यामधून. पुण्यात पेट्रोल पंप मालकाच्या पाळीव कुत्र्यानं पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या ग्राहकावर हल्ला केला. कुत्र्यानं ग्राहकाच्या हाताला चावा घेतला. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी कुत्र्याला पळवून लावण्याचा प्रयत्न देखील केला आणि या प्रकरणी मालकावर आता गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील करण्यात येते. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, पुण्यामध्ये पेट्रोल पंप मालकाच्या पाळीव कुत्र्यानं पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या ग्राहकावर हल्ला केलेला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील काळा गणपती मंदिराजवळ सकाळी भीषण अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या चारचाकी वाहनाने रस्ता ओलांडणाऱ्या नागरिकांवर जोरदार धडक दिली आहे. या अपघातात मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. अन्य 4 जण गंभीर जखमी असल्याची माहिती मिळते आहे. तर जखमींवर नजीकच्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
त्या कारनी जे इथे दर्शनासाठी काही भाविक आलेले होते आणि काही पायदळ जे चालत होते, अशा एकूण 6 जणांना त्या कारनी डॅश केलेला आहे. आता जस्ट आम्ही PI Kalyankar साहेब आणि आम्ही CCTV footage त्या ठिकाणी तपासले, त्यामध्ये 6 जण ते निष्पन्न होताना दिसत आहेत प्रथम दर्शनी. त्यापैकी 3 जण जे आहेत त्यांना मिनी घाटीला ते ट्रीटमेंटसाठी रवाना केलंय आणि 3 जण जे आहेत ते MGM या ठिकाणी त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे.
आणि आता महत्त्वाची बातमी आहे पावसासंदर्भातली. राज्यात पुढचे काही तास पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला. यामध्ये सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटमाथ्याला पावसाचा रेड अलर्ट देखील जारी करण्यात आला. तर मुंबई, ठाणे, पालघरसह नाशिक घाट त्याचप्रमाणे कोल्हापूरला देखील येलो अलर्ट जारी करण्यात आला. तर आपण पाहू शकतो रायगड, रत्नागिरीला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय, तर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई, ठाणे, पालघर आणि नाशिक या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय, तर गडचिरोली, गोंदिया आणि नागपूरला देखील येलो अलर्ट जारी करण्यात आला.